भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यामध्ये येत असलेल्या पांढरगोटा इथं अगदी चुलबंद नदीच्या तीरावर वसलेलं जागृत हनुमान देवस्थान आहे. 2000 पासून लोटांगण महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पांढरगोटा भूमीमध्ये लोटांगण महाराज यांनी भागवत सप्ताहाची सुरुवात केली आहे. गेले 25 वर्षांपासून ही परंपरा आजही अखंड कायम आहे. तीच परंपरा कायम ठेवत यंदा 8 जानेवारी ते 14 जानेवारी दरम्यान राम लोटांगण महाराज यांच्या अमृततुल्य वाणीतून भागवत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त दररोज 7 दिवस ग्रामस्वच्छता अभियान, रामधून, हरिपाठ, भजन असे दररोज विविध प्रकारचे कार्यक्रम घेण्यात आले. 14 जानेवारीला मकर संक्रांतीला भागवत सप्ताहाची समाप्ती विधानसभा क्षेत्राचे आमदार नाना पटोले यांच्या हस्ते गोपालकाला आणि अन्नदान महाप्रसादानं करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेला पांढरगोटा इथं भाविकांची अफाट गर्दी जमली होती. यावेळी या क्षेत्रातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. या क्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, युवा बेरोजगार, महिला यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा आपला मानस आहे आणि येणाऱ्या काळात उद्योगाला आपलं प्रथम प्राधान्य राहील असं नाना पटोले म्हणालेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
पहिले मला वाटत होतं मी जिल्हा परिषद सदस्य व्हावं, मग मला वाटलं आमदार व्हावं, मग वाटलं खासदार व्हावं, मग वाटलं मुख्यमंत्री व्हावं. ते ह्या अपेक्षा आहे. मी कोणावर आरोप करतो, मी माझ्यावरही करतोय. माणूस हा न थांबणारा व्यक्ती आहे, त्याच्या गरजा वाढणारच आहे वेळेप्रमाणे. आणि पहिले आमच्या पांढरगोट्याला एक बोरिंग होती, आता आम्ही जास्त बोरिंग केल्या. पण आता पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न उपस्थित केला सरपंचांनी, त्याला मी आत्ताच आमच्या अधिकाऱ्याशी बोललो. त्याला सांगितलं की ते म्हणाले की आमच्या बोतलीतलं पाण्यातला याच्यामधला हे थोडासा प्रॉब्लेम आहे, पिण्यालायक नाही. पण जे काही इथं आपण जे शोर्स घेतलेला आहे आपल्या पांढरगोट्याला, ते शोर्स चांगलेला आहे आणि ते पाणी चांगलं आहे असं त्याचं म्हणणं आहे. मी त्याला सांगितलं की मग हे शोर्स चांगला तर या शोर्सला मजबूत करा आणि नुसतं या टाकीपुरतं नाही तर मग ह्या सगळ्या आमच्या बोतली, धर्मापुरी या सगळ्या गावामध्ये ज्या ज्या गावात अशुद्ध पाणी आहे त्या सगळ्या शोर्सला हे शोर्स मजबूत करून सगळ्यांना जोडा, जेणेकरून अशुद्ध पाणी झालं नाही पाहिजे. आता आपल्याला लक्षात असेल की अशुद्ध पाण्यामुळे तहान जाऊ शकते, पण बिमाऱ्या वाढतात आणि बिमाऱ्या वाढल्या की डॉक्टरकडे गेलं तर आपला आता काही ताप, आता खोकला सर्दी आली तर ते बंदच होत नाही. पहिलेच्या काळात वाफ घेतली, ते आल्याचं सहित घेतलं, काही घेतलं, काही असे चांगले गावरानी उपाय होता तर 8 दिवसात ताप आणि खोकला गिकला चालला जायचा. आता हे पेलतच नाही, आता हे फार मुजोर झाला.
आणि मुजोर होण्याची कारणं पाहिली तर जे प्रदूषण वाढत आहे, पिण्याच्या पाण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घातक आपल्या शरीरामध्ये येतात. या सगळ्या याच्यानं आपल्या शरीरामध्ये ह्या बिमाऱ्या घुसतात.
भंडारा जिल्ह्यात.